नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी एक फार खोल मनाला भिडणारा विषय घेऊन आले आहे. जर वाट्याला सतत त्रास येत असेल तर आपण काय करावं आणि श्री स्वामी समर्थ यावर आपल्याला काय सांगतात. तुम्हालाही असं कधी वाटतं का, सगळं चांगलं करत असतानाही त्रासच का येतो? आपण कोणाचं वाईट केलं नाही तरी दुःख का मागे लागलेली असतात? कधी एकटं वाटतं, कोणी समजून घेत नाही, नशीब का बरं पाठ फिरवतंय? हे प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतात आणि अशा वेळी एकच आधार असतो, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ. स्वामींचे उत्तर. स्वामी म्हणतात, भोगाशिवाय नाही, पण भक्तीने ते भोग हलके करता येतात. म्हणजे काय? आपल्या जीवनात जी संकटे येतात, दुःख येतात, ते आपल्याच पूर्वजन्मीची किंवा या जन्मातल्या कर्माची फळं असतात. ते आपण टाळू शकत नाही. पण जर आपण भक्तीच्या मार्गावर राहिलो, सतत नाम घेतलं, चांगलं वागलो, तर ते संकट हलकं होतात. स्वामी म्हणतात, मनाला भक्तीत लावा, संकट आपोआप मागे सरतील. स्वामी समर्थांचं हे वाक्य हजारो लोकांच्या जीवनात आशेचा दीप बनले. धीर धरा, मी पाठीशी आहे. किती साधं वाक्य, पण किती ताकद आहे यात. आजच्या धकाधकीच्या आयुष्यात, एकटेपणाच्या गर्दीत हे शब्द मनात घर करतात. स्वामी आपल्या पाठीशी आहेत याची जाणीव झाली की संकट कितीही मोठी असो, मन नेहमी स्थिर राहतं. स्वामी समर्थ आपल्या भक्तांना हे नेहमीच समजवतात की संकट म्हणजे देवाची परीक्षा आहे, शिक्षा नाही. आपण सच्च्या श्रद्धेने भक्ती करतोय का, सत्कर्म करतोय का, नात्यांमध्ये प्रेम टिकवतोय का, ही सगळी देवाची परीक्षा असते आणि त्या परीक्षेतून पास होण्यासाठी संकट येतात. आपण अनेकदा म्हणतो, नशीबच खराब आहे. पण स्वामी म्हणतात, पूर्वजन्मीचं वाईट कर्म साचले, तेच आज वाट्याला त्रास देते. त्यावर उपाय आहे, नामस्मरण करा, सत्संग, सेवा, दान आणि शुद्ध वर्तन. आपलं वर्तमान कर्म स शुद्ध असेल, प्रेममय असेल, तर हळूहळू नशीबही बदलू लागतं. स्वामी समर्थांनी स्वतः सांगितले, माझं नाव घेतलं की संकट मागे हटतात. ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र रोज दहा मिनिट म्हणा. जरी परिस्थिती बदलत नसेल तरी मनात नक्की शांती येते. शांत मनाचं नशीबही शांत होतं. नामस्मरण हे तुम्हाला स्वतःशी जोडतं आणि स्वतःमधील शक्ती जागवतं. स्वामी समर्थ यांचं एक अतिशय महत्त्वाचं वचन, लोकांची सेवा करा, मनाने शुद्ध राहा, मग मी तुमच्या जवळ असेन. आपण दुसऱ्यांना मदत करत असतो तेव्हा प्रत्यक्ष देवाची सेवा करत असतो. कधी एखाद्याला अन्न द्या, कधी एखाद्या गरजवंतांचं ऐका, कधी निस्वार्थपणे कुणासाठी काहीतरी करा. हीच सेवा आपलं नशीब पालटते. आपण एकटे नाही, मी आहे, हे वचन पाठीशी आहे.
जग कितीही तुमचं ऐकून न घेऊ दे, कितीही अपमान, दुःख, अपयश पाठी लागलेलं असो, स्वामी समर्थांचं एक वचन तुमच्यासोबत आहे, ते म्हणजे मी आहे. हे वाक्य कोणत्याही औषधापेक्षा जास्त ताकदवान आहे. हे ऐकलं की एक आत्मविश्वास जागतो. हो, मी तुटलो नाहीये, मी चालत राहीन, कारण माझा स्वामी पाठीशी आहे. कधी आपल्याला सगळ्यात जास्त त्रास आपल्याच लोकांकडून होतो, तर त्यावर स्वामी म्हणतात, जवळचं माणूस घाव देतं, हेही भोगाचाच भाग आहे, पण त्यावर सूड नाही, क्षमा करा. माफ करणं हे सर्वात मोठं कर्म असतं. जेव्हा आपण दुसऱ्याला माफ करतो तेव्हा आपलं नशीब आपल्याला माफ करतं. संकटांतही स्थिर राहा, त्या प्रसंगाला नम्रतेने सामोरं जा. स्वामींचं एक वचन, रडून काही होत नाही, संकटांचं स्वागत करा, मी उभा आहे. ही शिकवण सांगते, वाट्याला त्रास आला तरी पळू नका, लढा आणि त्या संकटाला साक्षीभावाने बघा. स्वामी समर्थ आपल्या भक्तांना नेहमी सांगतात, सत्संगात राहा, चांगल्या गोष्टी ऐका, मन शुद्ध ठेवा. आजच्या काळात मोबाईल, सोशल मीडिया, सतत चिंता, स्पर्धा या सगळ्यांमुळे मन भंगार झाले. पण जर आपण दिवसात दहा ते पंधरा मिनिटं स्वामींचं ध्यान केलं, कथा ऐकल्या, ग्रंथ वाचले, तर ते मनातलं विष उतरवतं. स्वामी समर्थ सांगतात, तू शक्तिशाली आहेस, फक्त तू विसरलायस, मी आठवण करून देतो. तुमच्यात शक्ती आहे, तुम्ही संकटांवर मात करू शकता, फक्त तुमचं मन स्वामींशी जोडलं पाहिजे. तर मित्रांनो, जर वाट्याला सतत त्रास ये त्रास येत असेल तर घाबरू नका. स्वामींचं वचन नेहमी लक्षात ठेवा. भक्ती करा, धीर धरा, सेवा धरा, नाम घ्या, मी आहे. संकट जातील, नशीब बदलेल आणि आयुष्य फुलून येईल. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या स्वामी भक्तांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन स्वामी भक्तांना स्वामींच्या संबंधात व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.